फ्रेंड्स नमस्कार, गुड इव्हनिंग. चला तर मग काय आपले रोजचं काम चालू झालं. चला तर आता आज काय आहे, सकाळी भोगीचं होतं स्वयंपाक, ते हाय उरलेलं, एक दीड भाकरी आहे, भाजी पण उरलेली आहे. तर म्हटलं आता काय बनवा, तर हिमांशी म्हटलं मम्मी खिचडी बनवा. म्हटलं बरं, भोगीला खिचडी पण करतात. तर म्हटलं आज मस्तपैकी खिचडी करणार आहे मी. इथे चालला आहे माझा स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये म्हटलं आज काहीतरी थोडंसं गोड बनवा. तर बघा मित्रांनो, मी करते गाजरचा हलवा. गाजरचा हलवा म्हणजे दूध आणि गाजर दोन्ही एकत्र टाकले, चांगलं शिजतंय आणि त्यात साखर पण टाकले, मस्तपैकी शिजतंय. असं बारीक गाळ शिजला की नंतर तूप वगैरे ड्रायफ्रूट्स टाकायचे. तर म्हटलं आता खिचडी करणार आहे. हे बघा खिचडीची तयारी चालू आहे. म्हटलं कांदे वगैरे चिरा, टोमॅटो, कांदा अजून घेते एक टोमॅटो, दोन टोमॅटो घेणार आहे आणि कांदा वगैरे घेणार आहे. मस्तपैकी कोथिंबीर वगैरे टाकून खिचडी करणार आहे. इथे म्हटलं चिक्की बनवा, तर चिक्कीसाठी गूळ आणि हे सॉरी शेंगदाणे आणि तीळ काढलेले आहे. म्हटलं बघू आता जसं वेळ भेटेल तसं बनवायचे. तर हे बघा आमची तनिष्का नुसतं तीळ खातीये, नुसती तीळ खातीये. बघा कोरडी तीळ खाती, भाकरीला लावायला काढली होती, ती उरली होती, ती खाती आहे. आणि हे तनूच्या पप्पांचं चाललंय काम. काम मीन्स मोबाईलला काय बघताय काय माहिती. तर चला मित्रांनो, आता मी म्हटलं करा स्वयंपाक. तर आपलं तर बायांचं काम स्वयंपाकाचं आहे, तर म्हटलं करू चला. तर हे बघा गाजर मस्तपैकी उकळती आहे, शिजू द्यायची, मस्त गाळ शिजू द्यायची. मी अशीच बनवते. तर दूध, साखर आणि गाजर तिन्ही एकत्र टाकून द्यायचं, मस्त शिजू द्यायचं, शेवटपर्यंत शिजू द्यायचं. मग मी दाखवते तुम्हाला कसं शिजू द्यायचं आणि कशी छान लागते मग नंतर. बघा मित्रांनो, हा भनभन्या नुसता <laughs> भनभन भनभन करतोय.
नमस्कार. निवडून द्या बरं का यंदा मित्रांनो.
मी हा निवडून दे, तू उभा राहिलाय, तोंड बघ.
आमच्या घरातले तांदूळ
हे बघा आमचे शेठ जेवायला बसले.
आम्हाला ताटच धारलं नाही पूर्णपणे.
<laughs> आमच्या शेठला काय ताट वाढूच तर ते घेतात आणि खाऊन खात बसतात. आता बघा आम्ही करतोय स्वयंपाक.
स्पेशल मेड बाय मी.
हा काय गाजरचा हलवा आणि खिचडी.
मी बनवला मित्रांनो.
आरशात तोंड बघ, आरशात तोंड. तू बनवशील, साधा चहा बनवता येत नाहीये.
अयो
हे
येतो, 3 दिवस झाले लगातार शिकतोय.
शिकतोय ना, पण अजून शिकला नाही ना. हे बघा आमची तनिष्ठा. तर चला तर मित्रांनो, आजचं आमचं जेवण आहे काय काय
भत्ता भत्ता
का मीच विसरली आहे.
भात आहे, भाकरी आहे,
भात आहे, भाकरी आहे आणि हलवा, खिचडी आहे आणि भोगीची भाजी आहे.
हलवा आहे. झाला की खिचडी.
तर चला तर मित्रांनो, हे मुलं मला ना कन्फ्यूज करताय.
तूप तूप राहिलं.
चला तर मित्रांनो, या जेवायला. हिमांशू जेवायला बसलाय, लई कन्फ्यूज करतो मला.
अरे अच्छा.
तर चला.
असे.
आता आमचा हिमांशू काय म्हणतो, आता बघा आमच्या घरात इतका गाजरचा हलवा होतोय आणि त्याचे पप्पा म्हणतात साखर संपते आणि हिमांशू म्हणतो मम्मी तू एवढीशीच गाजर आणते. आता पोतभर गाजर आणणार आहे आणि हलवा करणार आहे आणि हिमांशूला खाऊ घालणार आहे. तर चला मित्रांनो, तुम्ही पण या जेवायला.
या जेवायला.
आज भोगीचं जेवण संध्याकाळचं हे झालंय. खिचडी आहे, उरलेली भाकरी आहे आणि भाजी आहे आणि स्वीटला थोडंसं काही काय असं ना गाजरचा हलवा केला. खरं तर मी आहे ना आज स्वीटला जिलेबी आणणार होते, पण म्हटलं जाऊ दे, गाजर आहे खिसून घ्या.
साखर संपाव घरातली, मग बाहेरची.
आणि नाही आणायचं जिलेबी तरी कधीतरी खाऊ वाटतं की गोड. आमच्या घरात गोड भरपूर खातात. तर चला या मित्रांनो, ही पण भांडकुदळ आहे बघा, लई भांडकुदळ बघा.
ही बघा, ही पण.
ती काय म्हणते टीव्हीला.
तिथं बघ.